शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन पुतळा समितीचे अध्यक्ष डी डी शिरसाट यांनी केलं आहे. तसेच बौद्धाचार्य शशिकांत बागले यांनी सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण केलं आहे. यावेळी जिल्हा परिषद सदस्या भैरवी शिरसाट, शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल, सरपंच मेघा निकम, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंग जमादार, एपीआय दीपक पावरा, ग्रामपंचायत सदस्य प्रदीप देवरे, गणेश चौधरी, छायाबाई शिरसाट, मंगलाबाई कोळी, नवनीत वाडिले, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील शिरसाट, डोंगर कोळी, भटू शिरसाट, सामाजिक कार्यकर्ते प्रेमचंद शिरसाट, दिलीप कोळी, आनंदराव पाटील, संदीप पाटील, शिवसेना शिंदे गटाचे शिरपूर तालुका अध्यक्ष भीमराव कोळी, शिवसेना ठाकरे गटाचे शाखा प्रमुख रवींद्र कोळी तसेच थाळनेर येथील सर्व समाज बांधव व आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज सदुसष्टवा महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती थाळनेर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या भारताला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे त्रिमंत्र बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आणि त्या माध्यमातून त्यांनी आपल्या देशाला भारतीय राज्यघटना ही दिली आणि भारतीय राज्यघटना ही एकोणीसशे पन्नासला लागू झाली आणि खऱ्या अर्थाने या देशामध्ये लोकशाही, Democracy is systems and form of government whereby revolutionary changes in economics, politics and social are brought about without a bloodshed अशी लोकशाही त्यांनी या देशाला दिली आणि त्यामुळे आपल्या देशामध्ये विविध धर्माचे लोक अ, चांगल्या पद्धतीने नांदत आहेत. जय हिंद, जय भीम.
आज सहा डिसेंबर, ज्यांनी या भारताला एक विचार दिला, या भारताचे भाग्यविधाते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल मी वर्णन करेल एका शब्दामध्ये की संघर्ष. संघर्ष हा शिक्षणाचा, संघर्ष हा मानवाला माणूस म्हणून जगण्याचा, संघर्ष हा व्यक्तीला स्वातंत्र्य मिळवण्याचा, संघर्ष होता राज्यघटना निर्मितीचा. आणि या संघर्षातून मी तरुण मित्रांना, तरुण लोकांना एक आव्हान करेल की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले जे विचार आहेत, जो संघर्ष आहे, त्या संघर्षातून आपण काही घेतलं पाहिजे. त्या संघर्षातून त्यांनी घेतलं पाहिजे की शिक्षणाच्या माध्यमातून आपले जीवन परिवर्तन करण्याचा, त्याचबरोबर आपल्या हक्कासाठी लढण्याचा जो संघर्ष आहे तो त्यांनी घेतला पाहिजे. आणि मला वाटतं ज्या वेळेला हा तरुण जागा होईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या विचारांवर चालेल, त्या मार्गावर चालेल, तर मला वाटतं त्यावेळेला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खऱ्या अर्थाने अभिवादन करतो किंवा त्यांचा आपण खऱ्या अर्थाने मान सन्मान करतो, असं मी आजच्या दिवशी सांगू इच्छितो. आज मी आपल्या सर्वांच्या वतीने, थाळनेर गावाच्या वतीने, सर्व पदाधिकारी, सर्व समाज बांधवांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांना विनम्र.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.